नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, prahar news मध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर नवीन असेल तर prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब अवश्य करा. दोन हजार तेवीस चोवीस ची संख्या मान्यता अखेर निर्गमित, पाहूया संपूर्ण बातमी. जावक क्रमांक शिसमा संच मान्यता शिक्षकेतर टी वजा आठ छेद दोन हजार तेवीस वजा चोवीस छेद चार हजार सहाशे ब्याऐंशी. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. प्रति शिक्षण निरीक्षक, बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम. शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद सर्व विषय सन दोन हजार तेवीस ते चोवीस शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता. संदर्भ शासन पत्र क्रमांक न्यायाप्र दोन हजार तेवीस प्र क्र पूर्णांक तीस शतांश टी एन टी वजा दोन दी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयाबाबत संदर्भीय शासन पत्र दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त निर्देशानुसार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेल्या आधार प्रणाली विद्यार्थी संख्या विचारात घेऊन दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांच्या मर्यादेत संस्थांना पदे अनुज्ञेय करून सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या शिक्षकेतर कर्मचारी यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर संच मान्यता दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांची पडताळणी जादा पदे मंजूर होत असलेल्या करून निर्गमित कराव्यात. शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंदलेली व संच मान्यता निर्गमित केल्याच्या दिनांका अखेर आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना अनुज्ञेय होणारी पदे मूळ पायाभूत पदांपेक्षा अधिक होत असेल तर अशा पदांच्या मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्वपरवानगीने करावी. शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन शून्य एक पाच प्रपत्र क्रमांक बारा टी एन टी दोन दिनांक सात मार्च दोन हजार एकोणीसच्या प्रपत्र व मधील कार्यपद्धती अटी व शर्तीनुसार रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. समायोजन पूर्ण झाल्याशिवाय अशी मंजूर व अनुज्ञेय पदे भरता येणार नाहीत. सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या शिक्षकेतर संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पटावरील अनुदानित व अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आली असून सदरची अनुज्ञेय पदे पूर्वलक्षी प्रभावाने देय ठरणार नाही, याची नोंद घ्यावी. खाली शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी सिग्नेचर केली आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.